नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी, मन मोकळं हितगुज करण्यासाठी आलेलो आहे. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, पुरोगामी विचारसरणी जोपासणारा हा आपला महाराष्ट्र. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. किल्लारीचा भूकंप झाला, किल्लारी जमीनदोस्त झाली. किल्लारीच्या पुनर्वसनाची फार मोठी जबाबदारी माझ्यावरती होती, कारण मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, इथे जात पात धर्म कसल्याही प्रकारचं, ज्यावेळी देशावरती संकट येतं, महाराष्ट्रावरती संकट येतं, इथे जातीपातीला थारा दिला जात नाही. पक्ष बाजूला ठेवून लोक मदतीसाठी येतात. मी लोकांना मदतीचं आवाहन केलं, लोकांनी भरभरून मदत केली, म्हणून आपण त्या ठिकाणी किल्लारीचं पुनर्वसन करू शकलो. ही अभिमानाची गोष्ट आहे. राज्यकर्त्याची एक जबाबदारी आहे. लोक तुमच्याकडे एक वेगळ्या आशेने पाहत असतात, त्या लोकांची निराशा जर केली तर तुमचं सुद्धा लोक काही खरं नाही. आणि म्हणून एक राज्यकर्ते म्हणून एक जबाबदारी आपण पाळली पाहिजे. ही विचारसरणी खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, यांनी जोपासण्याचं काम इतिहास काळामध्ये केलेलं आहे. मी केंद्रामध्ये कृषी खात्याचा मंत्री होतो. वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना एका शेतकरी भगिनीच्या कुटुंबाच्या घरी मी गेलो. त्या भगिनीच्या नवऱ्यानं आत्महत्या केली होती. मी तिला विचारलं, तुझ्या नवऱ्याने अशी भूमिका का घेतली? तिने सांगितलं, सकाळी 7 वाजता माझा नवरा औषध फवारणी करण्यासाठी शेतामध्ये गेला, औषध फवारून माघारी आला तर दारामध्ये बँकेचे साहेब बसले. कर्ज भरण्यासाठी तगादा त्यांनी लावला. हलता हलत नव्हते, ते सहन झालं नाही. राहिलेलं औषध माझ्या नवऱ्याने घेतलं आणि आपलं जीवन संपवलं. अशी परिस्थिती पाहिल्यानंतर माझं काळीज फाटलं. मी दिल्लीला गेलो, केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये नाही तर केंद्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं आणि मी कृषी खात्याचा मंत्री होतो. मी मनमोहन सिंगांना भेटलो, ते अर्थमंत्री होते, त्यांना शेतीची परिस्थिती सांगितली. त्या बाईने सांगितलेली परिस्थिती सांगितली, कारण शेती ह्या भारतीय अर्थव्यवस्थेच्या पाठीचा कणा, ज्याच्यावरती आपली अर्थव्यवस्था टिकून आहे. त्या शेतीची अवस्था जर अशी असेल, माझ्या शेतकऱ्याची अवस्था जर अशी असेल, ती लाजिरवाणी गोष्ट आहे.
आम्ही मंत्रिमंडळाची बैठक बोलवली आणि निर्णय घेतला. फक्त महाराष्ट्रापुरता नाही तर संपूर्ण देशामध्ये सगळ्यात मोठी कर्जमाफी करण्याचा निर्णय आमच्या सरकारने त्यावेळेस घेतला. कारण शेतकरी जगला तर आपण जगणार आहे. जगाचा पोशिंदा जर उपाशी राहिला तर आपल्याला सुद्धा उपाशी मरावं लागणार आहे. ही भूमिका आमच्या सरकारची होती आणि ती सातत्याने पाळण्याची काम आम्ही केलं. आजचं राजकारण आता विचित्र झालेलं आहे. कोण कुठे कोण कुठे सांगता येत नाही. आता आमचाच पुतण्या आम्हाला सोडून गेला. काका मला वाचवा, काका मला वाचवा असं म्हणणारी काकालाच वाचवायची परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. सुनील तटकरे असतील, आदिती तटकरे असतील, छगन भुजबळ असतील किंवा धनंजय मुंडे असतील, म्हणायचे साहेब तुम्ही आमच्या हृदयामध्ये आहे. आता साहेबाचं हृदय एवढं मोठं आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही.